Dinanath Mangeshkar Hospital, या हॉस्पिटलमध्ये माणसाच्या प्राणापेक्षा पैशाची जास्त किंमत आहे. काल एक खूपच लज्जास्पद प्रकार झाला या ठिकाणी.
सर्वसामान्य कुटुंबातील एक गर्भवती महिला काल या रुग्णालयामध्ये ॲडमिट झाली होती. अचानकपणे तिचा बीपी शूट झाला, हाय बीपी होत गेला आणि त्यावेळेस तिला इमर्जन्सीमध्ये उपचार हवे होते. परंतु त्यावेळेस तेथील डॉक्टरांनी उपचार करण्याऐवजी त्यांच्या कुटुंबियांना सांगितले, दहा लाख रुपये तुम्ही त्वरित डिपॉझिट करा तरच आम्ही पुढील उपचार करू. त्यावर त्यांचे कुटुंबीय म्हटले की आमच्याकडे सध्या तीन लाख रुपये आहे, ते आम्ही डिपॉझिट करतो, तसंच उरलेले जे पैसे आहेत ते आम्ही दोन दिवसामध्ये जमा करू, असेही हे कुटुंबीय म्हटले. परंतु त्यावेळेस हे डॉक्टर म्हटले की आम्ही उपचार करू शकत नाही जोपर्यंत पैसे जमा होत नाही. त्यानंतर या दवाखान्याच्या प्रशासनाला व डॉक्टराला अनेक पुण्यातील आमदारांनी कॉल केले की तुम्ही उपचार करा, पैशाचा आम्ही बघून घेऊ. परंतु हे डॉक्टर एकाच अटीवर अडून राहिले की तुम्ही पहिले पैसे भरा तरच आम्ही यांचा उपचार करू. आणि त्यानंतर मुख्यमंत्री सहाय्यता निधी जे आहे महाराष्ट्र सरकारचं, तिथूनही यांना कॉल गेला की तुम्ही उपचार करा, पैशाचं आम्ही बघून घेऊ, पैसे आम्ही तुम्हाला पोचवू दोन ते तीन दिवसात. परंतु हे डॉक्टर एवढे मगरूर होते की ते ते कुटुंबियांना म्हटले, तुमच्या एवढ्या ओळखी आहेत तर तुम्ही बाहेरच कुठेतरी ससून बिसूनला जाऊन उपचार घ्या, इथं कशाला आले या दवाखान्यामध्ये, तुमची पैसे भरायची जर ऐपत नसेल तर. शेवटी एवढी मोठी इमर्जन्सी असताना हताश होऊन त्या कुटुंबियांनी त्या गर्भवती महिलेला दुसऱ्या दवाखान्यामध्ये नेण्याचा निर्णय घेतला आणि ॲम्ब्युलन्समध्ये नेत असतानाच तिचा हाय बीपी खूप जास्त वाढला आणि शेवटी तिथंच डिलिव्हरी झाली ॲम्ब्युलन्समध्ये. दोन जुळ्या मुली झाल्या तिला, परंतु तिने मात्र आपला प्राण सोडला व तिचा दुर्दैवी मृत्यू झाला ॲम्ब्युलन्समध्येच. आता या सगळ्या गोष्टींना कोण जबाबदार आहे तर दीनानाथ मंगेशकर दवाखाना हेच जबाबदार आहेत. त्यांना दोन ते तीन दिवसामध्ये दहा ते वीस लाख रुपये जे काय उपचारासाठी लागत होते ते इथून ना तिथून भेटणारच होते. फक्त पैशांची लूट करण्यासाठी हे लोक कार्यरत आहेत का? पूर्वी असं म्हटलं जायचं की डॉक्टर म्हणजे एक आरोग्यदाता आहे, देवदूत आहे, परंतु आज हे दीनानाथ मंगेशकरचे डॉक्टर हे आरोग्यदाता नाही आहेत, तर हे एक राक्षस आहेत व लोकांचं जीव घेणारे हे दूत आहेत असंच आपण म्हणावं लागेल. आणि अशा या दवाखान्याचा मी जाहीर निषेध करतो व सर्व पुणेकरांना एकच आव्हान करतो की Dinanath Mangeshkar Hospital तुम्ही बॉयकॉट करा आणि या दवाखान्यामध्ये उपचार घेऊ नका, तरच ह्या मगरूर डॉक्टरांना व इथली दवाखान्यातील प्रशासनाला अद्दल घडेल. काय वाटतं तुम्हाला या सर्व लज्जास्पद व माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेबद्दल? कमेंट करा.